आयुष्यात तुम्हा आम्हाला सर्वात निरपेक्ष निर्व्याज आनंद कुठे मिळतो तर अध्यात्मात. आणि असा निर्व्याज निरपेक्ष आनंद मिळवायचा असेल सामुदायिकरित्या तर पंढरपूर वारीशिवाय पर्यायच नाही. पंढरपूर वारीच्या या अविरत चालणाऱ्या आनंद सोहळ्यात फक्त तुम्हाला सामील होता आलं पाहिजे, त्यांच्यात मिळून मिसळून जायला पाहिजे. मग तुमच्याकडे कोणत्याच गोष्टीची वानवा राहत नाही. फक्त सामील होणं महत्त्वाचं, मिसळून जाणं सर्वात आवश्यक. महाराष्ट्रात पंढरपूरची वारी हा एकमेव प्रसंग ज्याच्यात उच नीच, लहान थोर, मोठा छोटा, ज्ञानी अज्ञानी हा भाव आणि तो भेद पूर्णपणे विसरून जाताच. मिसळच सर मिसळच एवढी खतरनाक असते की तुम्हाला तुमच्यातला मीपणा इथे जातोच. फक्त तुम्हाला सामील होता आलं पाहिजेच. टाळ, मृदुंग, पालखीचा रथ आणि पंढरपूरचा विठोबा या तीन गोष्टी नजरेसमोर ठेवून जेव्हा तुम्ही पंढरपूरच्या वारीत सामील होता तेव्हा तुमच्यासाठी तो आयुष्यातला सर्वात महत्त्वाचा आणि सर्वात अत्यादनाचा क्षण असतोच असतो.